हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. कशात तुम्ही सगळे मस्त ना, मस्तच राहा. तर सकाळी उठून फ्रेश झाले आणि मी माझं स्वतःचं आवरून घेतलं आणि लगेच घरातील कामाला सुरुवात केली. आज मला खरंच खूप घाई होती आणि तसंच नजर हटी दुर्घटना घटी असं म्हणतात ना, तर तसंच झालं सकाळी. कारण की दूध गरम करायला ठेवलेलं मी आणि गॅस फास्ट होता आणि बाकीचं काम करत बसले आणि त्या दुधाकडे अजिबात लक्ष गेलं नाही आणि दूध पूर्णपणे उतू गेलं, जसं की तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि दूध गरम करायचं ठेव गरम करायला ठेवलं की तिथेच उभं राहावं लागतं. काही जरा जरी आपली नजर हटली की दुर्घटना घटली असं म्हणतात ना, तर सेम तसंच झालं आज माझ्या बाबतीत तरी. आणि पूर्ण सगळं दूध उतू गेलं किंवा कामच डबल झालं असंच झालं. आणि एकतरी आज घाई होती, घाई म्हणण्यापेक्षा आज मला थोडंसं स्वयंपाकाला उशीर झालेला, कारण की आज होता बुधवार आणि रविवार आणि बुधवार काही ना काहीतरी नॉनव्हेज असतं घरामध्ये. तर आज बांगडा आणलेला आणि कोळंबी आणली होती, तर असं मला बनवायचं होतं आणि उशिराने आणलं होतं, त्याच्यामुळे मला स्वयंपाकाला वेळ झालेला. आणि भांडीसुद्धा भरपूर होती, कारण की झालं असं की रात्री माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे भांडी घासली नव्हती. आणि तसं तरी माझं असं असतं की मी रात्रीच सगळं किचन अगदी स्वच्छ करते आणि जेवलेली भांडी असतील तर तीसुद्धा मी रात्रीच घासते. बऱ्याचदा मी तुम्हाला मा तुम्हाला माझं रुटीन दाखवलेलं आहे संध्याकाळचं रात्रीचं कसं असतं ते. तर मी रात्री कसं होतं, रात्री सगळं आवरून ठेवलं ना की सकाळी अशी घाई होत नाही किंवा सकाळी अगदी किचन अगदी स्वच्छ असतं, किचनमध्ये आल्यानंतर फ्रेश वाटतं. त्यामुळे मी रात्री सगळं आवरू आवरून ठेवत असते. पण रात्री माझी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मला आणि जेवणालासुद्धा खूप उशीर झाला होता रात्री, त्यामुळे मग मी भांडी न घासता तसेच झोपून गेले. आणि मग सकाळी भांडी भरपूर अशी पडली होती. त्याच कारणामुळे असं वाटतं की रात्रीचंच रात्री आवरून ठेवलेलं बरं वाटतं, कारण की सकाळी उठल्यानंतर किचन अगदी स्वच्छ असलं की किचनमध्ये आल्यानंतर फ्रेश वाटतं. त्यामुळे कितीही वेळ झाला तरी मी रात्रीच सगळं आवरून ठेवत असते, पण रात्री मला नाही जमलं, त्यामुळे पूर्ण किचनवरती अशी भांडी पडली होती. सकाळी उठल्यानंतर बघितलं तर अशी सगळी भांडीच होती. पण नाश्ता हे सगळा केला. आज मी नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते. नाश्ता केला आणि त्यानंतर मग सगळे एकत्रच मी भांडे घासून घेतले, कारण परत नाश्त्याची भांडी पडणारच होती. त्यामुळे म्हटलं सगळी एकत्रच भांडी घासून घेऊ आणि त्यानंतर मग स्वयंपाक करू. तर आता भांडी एवढी पडली होती ना, तिथेच जास्त अशी अडचण व्हायला नको, त्यामुळे मग मी नाश्ता केला आणि नंतर मग सगळी मी भांडी घासून घेतली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज होता बुधवार आणि बुधवार म्हटलं की काय ना काहीतरी असतंच. तर आज कोळंबी आणि बांगडा आणलेला.
बांगडा त्यांनी मला साफ करून दिला आणि ते गेले कामाला. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. कोळंबी साफ करायची होती मला आणि माझा बराच वेळ त्याच्यामध्ये गेला, कारण की मला इतकं फास्ट नाही जमत म्हणजे कोळंबी साफ करायला. त्यामुळे माझा अर्धा पाऊण तास तरी त्याच्यामध्येच गेला. आणि ते असते तर त्यांनी करून दिलं असतं, पण त्यांना कामावर जायचं होतं, त्यामुळे मलाच करायचं होतं ते. आणि मला खरंच खूप वेळ झाला ते सगळं आवरायला. मुळातच उशिराने आणलं होतं कोळंबी हे सगळं, कारण की आणि मग तिथून पुढे मग स्वयंपाक असं सगळं आवरायला. आणि किचन म्हणजे कसं मच्छी फ्राय करायची म्हटलं की सगळीकडे तेल उडतं, थोडं तरी घाण होतं, म्हणजे सगळीकडे रवा आहे असं सगळं पडतं किंवा तेलकट होतं सगळं किचन. आणि त्यामुळे मग कसं सगळं किचन हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं. तर हे सगळं असं सगळं मला आवरायला किचनमधलं जवळपास दीड वाजल्या आणि म्हणजे अकरा वाजता आवरायला घेतलं होतं मी. आणि जास्त माझा वेळ सगळा हा कोळंबी साफ करण्यामध्येच गेला, कारण की मला ते इतकं फास्ट नाही जमत साफ करायला. मग मी अगदी असं जमेल तसंच करत होते आणि मला अर्धा पाऊण तास तरी ती कोळंबी साफ करण्यामध्येच गेला. त्यामुळे मला इतका वेळ झाला स्वयंपाकाला. आणि स्वयंपाक केला, त्यानंतर किचन सगळं स्वच्छ असं आवरून घेतलं आणि हे सगळं आवरण्यामध्ये मला दीड वाजल्या जवळपास. तर असं हे माझं आजचं रुटीन होतं. आणि आता भात घातला मी, म्हणजेच नाश्ताही झाला, भांडी घासून घेतली आणि लगेच स्वयंपाक करायला घेतला मी. आणि भात घातला आणि लगेच मग मी भाकरी बनवायला घेतली. तर आधी मला भाकरी इतक्या नव्हत्या जमत आणि आता अगदी छान परफेक्ट अशा मला भाकऱ्या जमतात. म्हणजे जसं की कधी स्वयंपाकही केला नव्हता किंवा बेसिक असं नॉर्मल जेवण मला बनवायला यायचं, पण इतकं नव्हतं, भाकरी तर कधीच केली नव्हती, त्याच्यामुळे मला भाकरी अजिबात जमत नव्हती. जरी करायला घेतली तरी ती परातीमध्ये अशी चिटकून बसायची, म्हणजे लग्नाच्या आधी वगैरे असं. आणि आता कशी म्हणजे रोज करून करून अशी सवय झाली आणि अगदी परफेक्ट अशी मला भाकरी जमते. पहिले तरी सुरुवातीला मी अगदी अशी छोट्या छोट्या भाकऱ्या बनवत होते, कारण शिकत शिकतच शिकतं आणि लगेच काय पहिल्याच दिवशी येतं असं नाही. तर मी अशी बनवत बनवत शिकत शिकत अशा एकदम छान अशा परफेक्ट भाकऱ्या मी शिकले. याआधी मी स्पेशली भाकरीचा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, कारण मला तशी कमेंट आली होती की भाकरीचा व्हिडिओ म्हणजे भाकरी बनव आणि त्याचा एक व्हिडिओ शेअर कर. तर मग त्याचा स्पेशली असा एक मी व्हिडिओ शेअर केला आहे आणि तो व्हिडिओ खरंच खूप जणांना आवडला आणि तो आहे चॅनेलवरती, तुम्हाला बघायचा असेल तर नक्की बघू शकता. तर अशी भाकरी बनवून घेतली आणि मग बाकीचं मग मी आवरायला घेतलं. तर आज मला त्याच तव्यामध्ये मग मी बांगडा फ्राय करायला घेतला, म्हणजे भाकरी बनवली आणि त्याच तव्यामध्ये मी बांगडा फ्राय करायला घेतला. मी आधीच मसाला लावून ठेवला होता, म्हणजे कसं बाकीचं सगळं आव आवरेपर्यंत छान मसाला पण लागेल बांगड्याला म्हणून.
तर इथे मस्त मच्छी फ्राय केली, त्या त्याला मी हळद, लाल तिखट किंवा फिश मसाला पण होता तोही टाकला होता, थोडासा लिंबू टाकलेला. आणि म्हणजे कसं लिंबू टाकल्यामुळे मग एकदम अशी भारी टेस्ट येते, म्हणजे तिखट आंबट असं लागतं ना, त्यामुळे एकदम असं मस्त टेस्ट येते. तर असं मी मसाला लावून जवळपास अर्धा तास तरी ठेवला होता, म्हणजे कसं बाकीचं सगळं आवरेपर्यंत त्यामुळे. आणि मी स्वयंपाक करत करतच अशी भांडी घात घासून घेत राहते, त्याच्यामुळे भांडी काही जास्त नाही पडत. आणि आताही तसंच केलं, म्हणजे स्वयंपाक करत करत भांडी घासणं माझं सुरूच होतं, म्हणजे जास्त भांडी नाही पडत आणि किंवा तिथे जास्त अशी अडचण पण नाही होत, त्यामुळे मग मी स्वयंपाक करत करतच भांडी घासून घेत राहते. आणि आता माझा झाला होता स्वयंपाक सगळा, फक्त आता कोळंबी बनवायची बाकी होती. आणि त्यासाठी मी सगळं आधीच तयार करून ठेवलं होतं, म्हणजे खोबऱ्याचा मसाला हे सगळं मी तयार करून ठेवलं होतं. आणि कोळंबी साफ करण्यातच माझा अर्धा पाऊण तास गेला, त्यामुळे मला खरं तरी आवरायला जवळपास दीड वाजला, म्हणजे अकरा ते दीडपर्यंत माझं स्वयंपाक आणि किचनमधलं सगळं स्वच्छ करून घेणं हे सगळं आवरायला मला दीड वाजला. चला ठीक आहे, एक दिवस काही ना काहीतरी म्हणजे नॉनव्हेज वगैरे असलं की थोडासा तरी वेळ लागतोच. आणि ते मस्त खोबऱ्याचं वाटण मी शिजवून घेतलं, त्याच्यामध्ये मसाला टाकला, म्हणजे तेल सुटेपर्यंत छान खोबऱ्याचं वाटण मसाला जो आहे तर तो शिजवून घेतला तेलामध्ये. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी चटणी टाकली लाल तिखट आणि ते छान मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर मग मी ते कोळंबी टाकली, साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतलेली कोळंबी टाकले आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकले आणि गरम पाणी वापरले मी. आणि मला थोडासा रस्सा असा घट्टसर रस्सा बनवायचा होता, कारण की बांगडा फ्राय केला होता, त्यामुळे मला कोळंबीचा जो आहे तर तो अगदी घट्टसर असा रस्सा बनवायचा होता, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. तर असं याचं जेवण होतं. आणि आता इथून पुढे महिनाभर तर काही नसणारच आहे नॉनव्हेज वगैरे. आणि मग मी असं बनवून घेतलं, स्वयंपाक हे सगळं आवरून झाला. त्यानंतर मग आता मला किचनमधलं आवरून घ्यायचं होतं. स्वयंपाक केला आणि लगेच किचन स्वच्छ करायला घेतलं. लागल्या हातीच कामं सगळे आवरून घेतली की बरं वाटतं मला तरी, कारण की मग परत थोड्या वेळाने करायचं म्हटलं की परत मग कंटाळ येतो आणि नको वाटतं करायला. त्यामुळे लागलीच हाती सगळी कामं आवरून घेतली आणि नंतर बसलं की बरं वाटतं. त्यामुळे स्वयंपाक झाला आणि आता आज मला स्वयंपाकाला बराच वेळसुद्धा झाला होता. स्वयंपाक आवरून घेतला आणि लगेच मी किचन स्वच्छ करायला घेतलेलं. आणि सकाळीच एकतरी दुर्लक्ष झालं, त्यामुळे दूध अर्धा टोप तरी उतू गेलेलं. जसं की तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल की पाणी टाकल्यानंतर सगळीकडे ते दूध पसरलं, कारण की सकाळी थोडंसं दुर्लक्ष झालं आणि दूध पूर्णपणे उतू गेलं, कामच वाढलं एकतरी माझं. तसंही आज मी किचन सगळं स्वच्छ करूनच घेणार होते, कारण की कसं ज्या दिवशी मच्छी फ्राय करायची असेल त्या दिवशी म्हणजे काहीही असो स्वयंपाक झाला की किचन मी स्वच्छ करतच असते. पण जास्त तर असं मच्छी फ्राय केली ना की सगळीकडे तेल उडतं किंवा थोडाफार रवा सगळीकडे सांडतो आणि किचन थोडंसं जास्तीचं घाण होतं, म्हणजे किचन कट्टा, शेगडी असं थोडं जास्तीचं घाण होतं, त्यामुळे घासून असं पाणी टाकून धुवून घेतलं ना की बरं वाटतं, म्हणजे अगदी स्वच्छ होतं, तेलकटपणा सगळा निघून जातो आणि अगदी स्वच्छ होतं त्यामुळे. आणि किचन म्हणा किंवा पूर्ण घर म्हणा, स्वच्छ असलं की खरंच खूप छान वाटतं मला तरी. आणि मला पहिल्यापासूनच स्वच्छतेची आवड आहे, त्यामुळे जास्त तरी मला कधी कंटाळा नाही येत अशी क्लिनिंगची कामं करणं किंवा स्वच्छता करणं. तर पहिले तरी मी साबणाने स्क्रबने स्वच्छ असं घासून घेतलं, इतकं तेलकट किंवा घाण झालेलं सगळीकडे तेल उडलेलं, रवा सांडलेला, त्यामुळे सगळं साबणाने आणि सगळं घासून घेतलं एकदम स्वच्छ असं. आणि दोन तीन वेळा पाणी टाकून छान स्वच्छ मी धुवून घेतलं. पाणी टाकून धुवून घेतलं, घासून घेतलं ना की सगळं अगदी तेलकटपणा, चिकटपणा, घाण असं सगळं निघून जातं आणि अगदी छान स्वच्छ किचन कट्टा निघतो. त्यामुळे मी तरी नेहमीच स्वयंपाक झाला की असं करते, म्हणजे जास्तीचा स्वयंपाक असला की थोडा असला की फक्त कपडा फिरवून घेतला की अगदी स्वच्छ होतं. तर असंही माझं रुटीन होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. परत भेटू छानशा ब्लॉगमध्ये. बाय.